त्या जमिनीचा व्यवहार लपवलेला नाहीये, हा व्यवहार उघड आहे. किरीट सोमय्या यांच्या या वक्तव्याला परिवहन मंत्री अनिल परब यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जर मी कोणाची जमीन घेतली असेल तर मी त्याला फसवलंय का? त्या जमिनीचा व्यवहार लपवलेला नाही, हा व्यवहार उघड आहे. ज्या व्यवहारावर शिक्कामोर्तब झालाय हा खूप वर्षापूर्वीचा व्यवहार आहे, त्याचा आणि याचा काहीही संबंध नाही. ओढून ताणून संबंध दाखवून लोकांमध्ये वातावरण खराब करण्याचं काम भाजपा करत असल्याचा आरोप परिवहन मंत्री अनिल परब यांनी केलाय. किरीट सोमय्या यांनी केलेल्या आरोपात कुठलंही तथ्य नाहीये, या विषयात काही गंभीर नाही. आमचा व्यवहार आम्ही कुठली चोरी केलेली नाही. या व्यवहाराची नोंद इलेक्शन कमिशन आणि इन्कम टॅक्स विभागाकडे आहे, त्यामुळे हा व्यवहार उघड असल्याचा दावा परिवहन मंत्री अनिल परब यांनी केलाय. पाहुयात अनिल परब यांनी काय म्हटलंय.
अन्वय नाईक कुटुंबियांचे जर संबंध असतील तर ते संबंध चांगले आहेत, त्यांचा खुनाचे संबंध नाहीत. आणि त्यामुळे किरीट सोमय्या हे आत्ता सगळ्या जुन्या कडीला त्याला ऊत देण्याचा प्रयत्न करतायत. मला असं वाटतं त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही, परंतु दुर्दैवाने एका मराठी बाईचं कुंकू ज्यांनी पुसलं त्याला वाचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत सगळे नेते प्रयत्न करतायत. याला काय म्हणायचं? कोणासाठी? अर्णब गोस्वामीसाठी किरीट सोमय्या प्रयत्न करतायत. अर्णब गोस्वामी साठी दिल्लीवरना ट्विटरवरना सगळे त्यांचे केंद्रीय मंत्री ट्विट करतायत, आसामचे मुख्यमंत्री फोन करतायत.
राम कदम, सिद्धिविनायक आला दादा.
राम कदम तर गिनतीतच नाहीये, तो कुठल्या पक्षाचा आहे तेच माहीत नाहीये. परंतु राज्यपाल देखील त्यांच्या आस्थेने चौकशी करतायत. हीच चौकशी एखाद्या बाईचा नवऱ्याची हत्या झाली त्याच्या संदर्भात कोणाला कळवळा नाहीये. मग मराठी माणसाबद्दल जर आम्ही कळवळा दाखवला तर बिघडलं कुठे? म्हणजे ह्या महाराष्ट्राच्या मातीत बाहेरनं कोणी येणार आणि एखाद्या मराठी माणसाला आत्महत्येस प्रवृत्त करणार आणि त्याला विचारायचं नाही, त्याला जाब विचारायचा नाही. त्या कुटुंबियाच्या पाठीशी जर शिवसेना उभी राहिली, मुख्यमंत्री उभी राहिले तर त्यांच्यावरती आरोप करायचे. आमचा असा कुठला गैरव्यवहार आहे की ज्याच्यासाठी आम्ही अन्वय नाईकला प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करतोय? आम्ही आज जे प्रोटेक्ट त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतोय किंवा त्यांच्याबद्दलची सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करतोय, एका मराठी बाईला तिचा पती गमवावा लागला, एका मराठी मुलीला तिचा बाप गमवावा लागलेला आहे, याच्यासाठी रडतंय कोण? त्यांच्यासाठी कोणी रडत नाही. अर्णब गोस्वामी जो बाहेरनं इकडे आला, आपल्या राज्याची बेअब्रू करतोय, आपल्या पोलिसांना शिव्या देतोय, आपल्या मुख्यमंत्र्यांना शिव्या देतोय, कोणाचा तरी पोपट बनून तो हे काम करतोय आणि त्या पोपटाला वाचवण्यासाठी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत सगळे कामाला लागलेत. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतंय कोण कोणासाठी काम करतंय ते. आणि जर मी समजा कोणाची जमीन घेतलेली असेल, मी त्याला फसवलंय का? मी ते माझा व्यवहार लपवलेला आहे का? हा व्यवहार उघड व्यवहार आहे, ज्या व्यवहारावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. हा खूप वर्षापूर्वीचा व्यवहार आहे, त्याचा आणि हत्येचा काही संबंध नाही. हत्या 2 वर्षापूर्वीच झालाय, व्यवहार झाला असेल 5-7 वर्षापूर्वी, 2014ला, 6 वर्षापूर्वी. हे आता ओढून ताणून संबंध दाखवून पब्लिक परसेप्शनमध्ये, लोकांमध्ये वातावरण खराब करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाचे हे पोपट करतायत आणि त्यामुळे या विषयात फार काही गंभीर आहे असं आम्हाला वाटत नाही. आम्ही कुठलीही चोरी केलेली नाहीये, जे काय केलं ते उघड केलेलं आहे. इन्कम टॅक्समध्ये त्याची नोंद आहे, त्याची नोंद इलेक्शन कमिशनला आहे. लपवायचं कारण काय?